नमस्ते मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले, रेखा आणि भैयासाहेब मंदिरातून रात्रीच परत येत असतात. आता पुढे. रेखाची अस्वस्थता आणखीच वाढली. तिला न कळत ती भैयासाहेबांना खेटून चालायला लागली. ते त्यांच्या ध्यानात आल्या वाचून राहिले नाही. घाबरली का काय? ते हसत पण प्रेमाने म्हणाले, अगं वेडी ग वेडी, शहरात गेलात की तुम्ही लोक अगदीच घाबरट होता. हेच खरं. भैयासाहेब, चारी बाजूंना माणसांच्या वर्दळीचा सराव झाला की मग असंच एकटं एकटं, विशेषतः अपरात्री बुजल्यासारखं वाटायचंच. आणि मग आपल्या वाड्याबद्दल तर किती अफवा आहेत. आपल्या? रेखा आश्चर्याने म्हणाली. मी तर कधी ऐकल्या नाहीत. मीही ऐकले नव्हते, पण एवढ्यात माझ्या कानावर यायला लागले आहे. भैयासाहेबांचा आवाज जरासा रागीट झाला होता. काही काही वेळा मला वाटतं की आपल्या घराण्यासंबंधी, आपल्या वाड्यासंबंधी, खुद्द माझ्यासंबंधी गावात कोणीतरी मुद्दाम अफवा पसरवीत असावं. नाही तर लोकांच्या वागण्यात एवढा अचानक बदल कसा झाला असता? रेखाजवळ या प्रश्नाला उत्तर नव्हते. माईंना आपली पत्नी म्हणून स्वीकारून त्यांनी गावातली प्रतिष्ठा खरोखरच गमावली होती. आता त्याचा फायदा संधीसाधू लोक घेणारच. आणि ती यापैकी काहीही भैयासाहेबांजवळ उघडपणे बोलू शकत नव्हती. ते दोघेजण वाड्याच्या मागच्या फाटकापर्यंत येऊन पोहोचले. फाटक बागेत उघडत होते व मग तेथून आंब्याच्या गर्द राईतून वाड्याकडे वाट जात होती. भैयासाहेबांनी किल्लीने फाटक उघडले व रेखाला आत जायला सांगून मागे परत फाटकाला कुलूप घातले. झाडांच्या सावलीने बाग पार अंधारून आली होती. वाराही आता कमी होता. किलबिलाट करणारे पक्षी आता विसावले होते. पानांची सळसळ नव्हती. किड्यांचाही आवाज येत नव्हता.
ती विलक्षण शांतता रेखाला पुन्हा अस्वस्थ करू लागली. इतके दिवस येथे वावरलेल्या भैय्यासाहेबांजवळ मनातल्या भीतीला वाचा फोडणे तिला शरमेपायी अशक्य होते. पण तिची खात्री झाली की ती एकटी या वाटेने आलीच नसती व यायची वेळ आलीच असती तर डोळे मिटून भरधाव पळत वाड्यात गेली असती. 50 एक पावले चालल्यावर भैय्यासाहेब थांबले. रेखा, त्या बाजूला काय आहे हे तुला आठवतं? त्यांचे बोट दाखवीत असलेल्या दिशेने तिने पाहिले व आठवण्याचा प्रयत्न केला. नाही. तुला आठवायचं नाही. तू त्यावेळी फार लहान होती. तिकडे एक जुनी शेड आहे. माझ्या लहानपणी त्यात आंब्याची अढी असायची. इतर वेळी बागेतली फळे, इतर हत्यारे, अवजारे वगैरे सामान असायचे. पुढे माझ्या वडिलांनी ती जागा एका माळ्याला वापरायला दिली. पुढे तो निघून गेला, पण ती पडीक राहिली ती तशीच राहिली. तेव्हा तुला न आठवणे साहजिकच आहे. रेखा घरात जायला अधीर झाली होती. त्यांचा हात धरून ती म्हणाली, भैय्यासाहेब, असेल ती मोठी शेड तेथे. आता कशासाठी सांगता? अगं, तीच तर पडकी शेड पछाडलेली आहे असं गावात बोलतात. रागाने पाय जमिनीवर आपटून भैय्यासाहेब म्हणाले, बदमाश साले. भैय्यासाहेब, घरात चला. आता येतेस का तिकडे प्रकाश आहे. वाट माझ्या पायाखालचीच आहे. नको नको, उद्या सकाळी येऊ परत हवं तर. का गं, घाबरलीस की काय? अगं, मी आहे ना तुझ्याबरोबर. मला भीती वाटते हे खरं आहे. आता यायला माझी तयारी नाही. तुम्ही बायका. जराशी इच्छेविरुद्धच भैय्यासाहेब घराकडे वळले. त्यांनी एक दोनदा तो विषय परत काढण्याचा प्रयत्न केला, पण रेखाने त्यांना बोलूच दिले नाही.
सकाळी खूप उशिरा रेखाला जाग आली. पण उत्साह मुळीच वाटत नव्हता. रात्री जागरण तर झालेच होते, पण नंतरची उरलेली 3-4 तासांची रात्रही शांततेत गेली नव्हती. रात्री काहीतरी वेडीवाकडी स्वप्ने पडली होती. त्यातील दृष्टीत जरी ती आता विसरली होती तरी त्या सर्वात गर्भितार्थाने भरून राहिलेला भीतीचा आशय मात्र तिच्या मनावर आपला ठसा उमटवून गेला होता. ती उठून खिडकीत आली व लागलीच तिची नजर चौकात उभ्या असलेल्या लाल गाडीकडे गेली. डॉ. अगस्ती? त्यांचे ते चमत्कारिक डोळे व विलक्षण आवाज यांची आठवण येताच तिच्या मनात परत एकदा किंचित असे भीतीमिश्रित आश्चर्य उमटले. त्यांना काय हवे होते? कारण ते तिच्याशी बोलायची संधी शोधत होते यात शंकाच नव्हती. मागच्या बाजूने ती स्वयंपाकघरात आली. तिचे तोंड धुणे होईपर्यंत बाईंनी चहा बनवला व लगोलग आळस घालवण्यासाठी ती स्नानाला गेली. कपडे वगैरे करून ती खाली हॉलमध्ये आली तेव्हा तेथे डॉ. अगस्ती एकटेच होते. तुमचा मुक्काम वाढलेला दिसतो रेखाबाई. त्यांच्या वागणुकीत जो एक धीटपणा होता त्याचे तिला आश्चर्य वाटले. मी कालच्या उत्सवासाठी खास राहिले होते आणि आता वाटतं राहिले नसते तरी चालले असते. वेल, वेल, माणसाने सगळे अनुभव एक एकदा घ्यावेत. माई काय म्हणतात? रेखाबाई, एखादे गुपित सांगितल्यासारख्या आवाजात ते म्हणाले. त्यांचा विकार मानसिक आहे. अर्थात मी हे त्यांना सांगू शकणार नाही, पण तुम्ही ते समजू शकाल. तेव्हा त्यात चढ उतार हा चालायचाच. पण आज त्या ठीक आहेत. भैय्यासाहेबांची व तुमची भेट झाली नाही का? झाली ना. ते बागेत गेलेत. आणि रेखाबाई, मला त्यांच्यासंबंधी तुमच्याजवळ बोलायचे होते. तुम्ही इतक्या लवकर मुंबईत जाणार याची मला कल्पना नव्हती. मला आशा होती की तुम्ही येथे काही दिवस तरी राहाल. का बरं?
त्यांच्या बोलण्याचा रोख न कळून रेखाने विचारले, भैय्यासाहेबांना तुमच्या सहवासाची मदत झाली असती आणि त्यांना अशा मदतीची काय जरुरी आहे? मी जरा खाजगी गोष्टीबद्दल बोलतो, त्याचा राग मानू नका हं. तर मग त्यांच्या विवाहापासून ते जरा एकलकोंडे झाल्यासारखे दिसतात. त्यांच्यावर कितीही माया असली तरी माई बौद्धिक पातळीवर भैय्यासाहेबांच्या तुलनेने कमी पडतात. मला अशी भीती वाटते, हा एकाकीपणा व गावातल्या उलटसुलट अफवा यांचा भैय्यासाहेबांच्या मनावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तुम्ही जर आणखी काही दिवस राहिला असतात तर. रेखा हसायला लागली. मोठमोठ्याने हसायला लागली. डॉक्टर अगस्ती गप्प बसले. तिच्या हसण्याचा त्यांना राग आलेला दिसला. त्यांच्या चेहऱ्यावरची मित्रत्वाची भावना एकदम नाहीशी झाली. ते खालच्या आवाजात म्हणाले, मला नाही वाटत हसू येण्यासारखं मी काही बोललो असं. डॉक्टर. रेखा अजून हसत म्हणाली, मी तुम्हाला हसत नव्हते. तुमच्या शब्दांनी जे चित्र उभे राहिले, भैय्यासाहेब आणि ते लोकांच्या बकव्याला दाद देणार. तुम्हाला त्यांच्या कणखर स्वभावाची कल्पना नाही. डॉक्टर अगस्ती आपली मान हळूहळू हलवीत होते. रेखाबाई, दिसण्यावर जाऊ नका. माणसाचे मन फार फसवे असते. भैय्यासाहेबांचा एक हितचिंतक या नात्याने सूचना देण्याचे काम मी केले आहे. भैय्यासाहेब त्याच वेळी दिवाणखान्यात आले व हा विषय तेवढ्यावरच राहिला. आधी बापूसाहेब व आता डॉक्टर अगस्ती. रेखा मनाशी आश्चर्य करत होती. रेखा मुंबईला परत आली. शिवदुर्गमधील 8-9 दिवसांच्या वास्तव्यात तिच्या आयुष्याने एकदम वेगळेच वळण घेतले होते. भैय्यासाहेबांच्या संरक्षणासाठी तिचे आयुष्य निर्धोकपणे वाटचाल करीत होते. आता एकाएकी विशाल जगात पाऊल टाकत होती. पैशासंबंधी भैय्यासाहेबांनी एक चकार शब्दही काढला नव्हता. याचा अर्थ पूर्वीप्रमाणेच ते बँकेतल्या तिच्या खात्यात दरवर्षीप्रमाणे 2-2.5 हजार रुपये जमा करणार होते. पण केवळ पैसे हाताशी असल्याने तिचा प्रश्न सुटणार नव्हता. कदाचित तो जास्त कठीणही होणार होता. BAच्या परीक्षेचा निकाल लागल्यावर तिला MAच्या वर्गासाठी नाव नोंदविता आले असते व मग हॉस्टेलमध्ये खोली मिळाली असती. पण त्याला अजून 1.25 ते 1.5 महिना अवकाश होता. तोपर्यंत काय? जरासा विचार करताच तिला नलिनी देशपांडेची आठवण झाली होती. शेवटच्या वर्षात दोघींची चांगलीच मैत्री झाली होती. हॉस्टेलमधल्या आयुष्याचा कंटाळा आला की रेखा एखाद्या रविवारी तिच्या घरी जेवायलाही गेली होती. एकाला एक जोडून आलेल्या 3-4 दिवसांच्या 1-2 सुट्टी तिने नलूच्या आईच्या आग्रहाखातर तिच्या घरी काढल्या होत्या. घरात त्या दोघीच होत्या. तेथे रेखाला कधीही परकेपणा किंवा संकोचण्यासारखे वाटले नव्हते. तेथेच ती आता गेली तर? त्या कोठे गावाला गेल्या नसतील अशी मनातल्या मनात आशा करीत तिने नलिनीला पत्र लिहिले होते व 3 दिवसात त्याचे उत्तरही आले होते. आणि अशा रीतीने ती नलिनीच्या गिरगावातल्या ब्लॉकवर दाखल झाली. रेखा येऊन उतरली व तिच्या चेहऱ्यावरून नलिनीने ओळखले की हिचे घरी काहीतरी बिनसले आहे व म्हणूनच ती इतक्या लवकर घरून परतली. पण जास्त चिकित्सा न करण्याचा शुद्धपणा तिने दाखवला. रेखाचे मनापासून स्वागत केले आणि न राहून त्याच रात्री रेखाने घरी झालेला सर्व घोटाळा तिला विश्वासात घेऊन सांगितला. रेखा, तुझ्या घरच्या माणसांना मी ओळखत नाही व त्यांच्याबद्दल मी मतप्रदर्शन केलेले तुला आवडणारही नाही. तू या माई म्हणतेस त्यांच्याबद्दल तुझ्या मनात विलक्षण राग आहे हे उघड आहे. तेव्हा सध्या तरी तू घरी न जाणेच योग्य. तू अगदी आरामात राहा. आईलाही खरोखरच आनंद होईल.
भैय्यासाहेबांना तू सांगितले आहेस ना, माझ्याकडे येणार आहेस ते? हो, त्याशिवाय त्यांनी बरी मला सोडली असती. सुखरूप पोचल्याचे त्यांना एक पत्र टाक, म्हणजे त्यांची काळजी दूर होईल व तुझा पत्ताही त्यांना समजेल. आता महिनाभर आराम करू दोघीजणी. रेखाने तसे पत्र टाकले व मग ती मुंबईच्या आयुष्यात रमून गेली. हे कायम टिकणार नाही व तसे झाले तर त्यात काही गोडीही राहणार नाही याची तिला कल्पना होती. पण शेवटच्या महिन्यात परीक्षेच्या प्रेशरखाली त्यांनी कितीतरी कार्यक्रम स्थगित केले होते. ते या मध्यांतरात पार पाडले. पिक्चर्स, नाटके, काही उत्तम हॉटेल्समधून खाणे. सुट्टी कशी पाहता पाहता निघून गेली व निकालाची तारीख उजाडली. रेखा दुसऱ्या वर्गात व नलिनी तिसऱ्या वर्गात पास झाल्या. भैय्यासाहेबांना रिकामे पत्र लिहायला घेतले होते, तोच त्यांची अभिनंदनाची तार येऊन धडकली. पत्रात तिने तारेचीही पोच दिली. त्या दुपारी त्या दोघींची भावी आयुष्यावर चर्चा झाली. नलिनीला पुढे शिकणे शक्य होते, पण तिचीच शिक्षणाची इच्छा नव्हती. कोठेतरी नोकरी करायची व लग्नाला उभे राहायचे हे तिने ठरवून टाकले होते. तिच्या आयुष्याच्या विचारात चारचौघीसारखा सरधोपटपणा होता. रेखा आपल्या आयुष्याचा इतका निर्विकारपणे विचार करू शकत नव्हती. आता पुरते एम. ए. होण्याचे ध्येय आपल्यापुढे ठेवले होते. आधी ते पुरे होऊ दे, मग पुढचे पुढे. दुसऱ्या दिवशी जेवण लवकर आटोपून ती कॉलेजवर गेली. प्राध्यापकांपैकी कोणी भेटले तर एम. ए. च्या विषयासंबंधी त्यांच्याशी चर्चा करायचा तिचा विचार होता. पण तिची खेप फुकट गेली व 2च्या सुमारास ती परत आली. घरात पाय टाकते तर तिला दिसले की घरात पार धांदल उडाली होती. नलिनी व तिची आई एक खोली साफ करण्यात व सजविण्यात दंग झाल्या होत्या. नले, कसली गडबड चालली आहे? कपाळावरचे केस मागे सारीत नलिनी म्हणाली.
रेखा, अगं 1 वाजता आम्हाला केबल मिळाली. माझा थोरला भाऊ नंदन इंग्लंडला शिकायला होता. तो अचानक परत निघाला आहे. केबल कालच मिळायला हवी होती. 3ला त्याचे विमान उतरणार आहे असे फोनवरून मला समजले. मी आता विमानतळावर निघालेच आहे. तू येतेस? अं? मी काही त्यांना पाहिलेले नाही. आईंना का नाही घेऊन जात? मी आहे आता घरात. त्यांनाही भेटायची उत्सुकता असेलच. मला कसली एवढी दगदग सोसते? तिची आई साशंक स्वरात म्हणाली. स्टेशनवरून टॅक्सीने यायचं. शेवटी ती कबूल झाली व त्या दोघी झटपट कपडे करून गेल्या. घरातले बाकीचे रेखाने आवरले. अंगावरची साडी बदलण्याचा विचार रद्द केला व सगळे घर नीटनेटके आहे ना एवढे पाहून तिने हात तोंड स्वच्छ धुतले व केस व्यवस्थित करून ती गॅलरीत त्यांची वाट पाहत बसली. नंदनबद्दल अर्थात तिने ऐकले होते. नलिनी व तिची आई या दोघींच्या बोलण्यात त्याच्याविषयी कितीतरी वेळा विषय निघाला होता. नलिनीने घरच्या अल्बममधले त्याचे फोटोही दाखवले होते. पण 7000 मैलावर शिकणाऱ्या त्या तरुणाबद्दल रेखाला नाममात्र उत्सुकता वाढली होती. आता तो परत येत होता आणि काही दिवस तरी रेखाला नलिनीकडेच राहावे लागणार होते. एकदा तिला वाटले की ॲडमिशन मिळेपर्यंत घरी जावे, पण तो विचार तिने ताबडतोब दूर झटकला. खाली टॅक्सी थांबली व पुढच्या सीटवरून एक अद्ययावत पोशाखातला तरुण गृहस्थ खाली उतरला. नलिनी व तिची आई यांच्यासाठी त्याने झटपट मागचे दार उघडले व त्या उतरेपर्यंत ते उघडे धरले. नलिनी वर पाहून जराशी मिश्कीलपणे हसली. नंदनने अजून वर पाहिले नव्हते. वरून रेखाला फक्त त्याचे दाट काळेभोर कुरळे केसच दिसत होते.
टॅक्सीचा ड्रायव्हर मागच्या बाजूच्या सूटकेसेस खाली काढून ठेवत होता. त्यातल्या लहानसर दोन नलिनीने उचलल्या व ती व तिची आई वर आल्या. त्यांच्या मागोमाग नंदनही उरलेली मोठी बॅग घेऊन वर निघाला. गॅलरीतून खोलीत येताना रेखाला वाटले, आपल्या छातीत विनाकारणच धडधड व्हायला लागली आहे. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.